नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ॲक्च्युली धडा 13वा बघणार आहोत, पण त्याआधी ह्या धड्यामध्ये काहीच नाही आहे हे सांगण्यासाठी मी हा धडा इथे आणलेला आहे. लहान मुलांसाठी आहे की बाबा ट्रक काय असतो, मिक्सर काय असतं वगैरे वगैरे, साधी यंत्रे आपल्या कामाचं नाही आहे, क्वेश्चन पण येणार नाही. पण याच्या पुढचा जो धडा आहे ध्वनी, हा खूप महत्त्वाचा आहे. राज्यसेवेसाठी तर आहेच, पण कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्याच्यामध्ये तुम्हाला ध्वनीवरती क्वेश्चन्स बघायला मिळतात. धड्याकडे वळायच्या आधी मला तुम्हाला सांगायचं आहे ॲक्च्युली ध्वनी म्हणजे साऊंड वेव्ज काय असतात. आपण वेव्ज का म्हणतो साऊंडला, म्हणजे जर मस्क्युलर फोर्स असेल किंवा मेकॅनिकल एनर्जी असेल, ह्या कोणत्याच वेव्जमध्ये नसतात. पण याच्या विपरीत ध्वनी ऊर्जा, ध्वनी ही एक ऊर्जा पण आहे, तर ही वेव्सच्या रूपामध्ये का असते? सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला ते बघायचं आहे की ध्वनी म्हणजे ॲक्च्युली काय, त्या लहरी का बरं असतात. दुसरी गोष्ट, त्या वेगवेगळ्या वस्तूंमधनं कसा त्यांचा प्रवाह होतो, म्हणजे जर स्थायू असेल, सॉलिड असेल एखादा पदार्थ तर तिथून कसा वाहतो, द्रव्य असेल तर कसा वाहतो आणि वायू गॅसियस असेल तर कसा वाहतो. तिसरी गोष्ट आपल्याला बघायची आहे की ठीक आहे, ध्वनी प्रोड्यूस झालेला आहे, पण आपण जे बोलतो म्हणजे आपण कसा ध्वनी प्रोड्यूस करतो मानवजाती, त्याबद्दल पण आपल्याला ह्या लेक्चरमध्ये बघायचं आहे. आणि फायनली जो कोणता ध्वनी प्रोड्यूस होतो तर तो आपल्या कानांपर्यंत कसा पोहोचतो आणि फायनली आपल्याला तो ऐकू कसा येतो, हे सगळं आपल्याला याच्यात बघायचं आहे. इथे जे दिलेलं नाही आहे ते मी तुम्हाला एक 2 मिनिटामध्ये सांगते की ध्वनी म्हणजे ॲक्च्युली काय. हे बघा, समजा एखादी गोष्ट पडली, एखादी परात जरी जमिनीवरती पडली तर ती व्हायब्रेट होते आणि जेव्हा कधी एखादी गोष्ट कंपन पावते, ती कंपन पावत असताना काही लहरी निर्माण करते आणि ह्याच लहरी आपण ध्वनी असं ह्या लहरींना आपण म्हणतो. ठीक आहे, तर हे बघा, सगळ्यात पहिले एखाद्या समजा हे कोणतं पण एखादं ऑब्जेक्ट असेल, हे पडलं तर हे काय करतं, व्हायब्रेट होतं, याचं कंपन होतं आणि हे कंपन झाल्यावरती याच्यातून लहरी निर्माण होतात. ठीक आहे, ठीक आहे, आपल्याला कळलं ही जी लहर, ह्या ज्या लहरी आहेत ह्याच आपल्या ध्वनी आहेत. ठीक आहे, आता पुढची गोष्ट आपल्याला काय बघायची आहे, समजा या लहरी स्थायू, द्रव्य आणि वायू यांच्यामध्ये वाहत असतील तर यामध्ये काय वेगवेगळे रूप आपल्याला बघायला मिळतात. मी तुम्हाला 2-3 लेक्चर पूर्वी शिकवलं होतं की जे स्थायू असतात त्यांच्यामधले जे कण असतात ते अतिशय जवळ असे असतात, एकदम ऑर्डरली प्लेस्ड असतात आणि काही पण याच्यामध्ये गॅप राहिलेला नसतो या कणांमध्ये. त्यानंतर जे द्रव्य असतात म्हणजे लिक्विड, तिथली कणं जवळ असतात पण स्थायूपेक्षा थोडी कमी जवळ असतात. आणि फायनली वायू म्हणजेच गॅस, इथली जी कण असतात, ह्या वस्तूमधली जी कण असतात ती अतिशय विखुरलेली खूप दूर अशी असतात. मग आता जेव्हा ह्या साऊंड लहरी आहेत, ध्वनी लहरी जर ह्या स्थायू पदार्थामध्ये जात असतील तर काय होणार, इथे हे कण खूप जवळ असल्यामुळे पहिल्या कणांना तो कंपन देणार, तिथून दुसऱ्या कणाला कंपन देणार, असं करत करत इथे जो ध्वनी आहे तो आपल्याला खूप जोरात ऐकू येणार आहे. का? कारण की इथे कंपन करण्यासाठी कण खूप सारी आहेत आणि खूप जवळजवळ आहे. हा व्हायब्रेट झाला की हा दुसऱ्याला व्हायब्रेट करेल, हा तिसऱ्याला व्हायब्रेट करेल आणि ज्या ध्वनी लहरी आहेत त्या जोरजोरात प्रवास करू शकतील आणि त्यामुळे आपल्याला ध्वनी जो आहे तो जोरात ऐकू येणार आहे. स्थायूमध्ये अतिशय जोरात ध्वनी आपल्याला ऐकू येणार. मग समजा ह्याच ध्वनी लहरी आता लिक्विडमध्ये जात आहेत तर तुमचं तुम्ही विचार करा काय करणार आहेत ते. इथे कण थोडे दूर दूर आहेत पण आहेत, गॅसपेक्षा थोडे जवळच आहेत. मग इथे थोड्या कमी प्रमाणामध्ये ते कंपन होणार आहे ह्या कणांचं आणि दुसरा कणपर्यंत ते कंपन पोहोचायला थोडा वेळ लागणार आहे, म्हणजे स्थायूपेक्षा थोडंसं कमी इथे व्हायब्रेशन होणार आहे. आणि गॅसमध्ये ह्या कणापासून पुढच्या कणापर्यंत कंपन जाईपर्यंत ते कंपन जे आहे ते थोडं कमी झालेलं असणार आहे आणि म्हणून गॅसमध्ये आपल्याला ध्वनी म्हणजे वायूमध्ये आपल्याला ध्वनी अजून थोडा कमी, सगळ्यात कमी ऐकू येणार आहे. तर ही जी सिक्वेन्स आहे स्थायू, द्रव्य आणि गॅस, ही तुम्ही पाठ करून घ्या. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जर एखादी गोष्ट व्हॅक्यूम असेल तिथे, म्हणजे काय, कणच नसतील, इथे कोणत्याच प्रकारची हवा नाही आहे, काहीच नाही आहे, मॅटरच नाही आहे इथे, तर इथे साऊंड लहरी, ध्वनीच्या ज्या लहरी आहेत त्या कशा वागतील, तुम्ही जर थोडा विचार केला आहे का? तर व्हॅक्यूममध्ये ह्या बिलकुल काम करू शकणार नाही, कारण की त्यांना कंपन करण्यासाठी इथे काहीच नाही आहे, ॲटम्सच नाही आहे. त्यामुळे व्हॅक्यूममध्ये लक्षात ठेवा आपल्याला साऊंड वेव्ज मिळत नाही. ठीक आहे, आता हे एवढं झालेलं आहे, आपला मोस्ट ऑफ the 40% of धडा इथेच झालेला आहे. बघूया आपण धड्यामध्ये काय म्हणत आहे. ध्वनी निर्माण होण्यासाठी एखाद्या वस्तूचं कंपन होणं, आत्ताच सांगितलं आहे मी तुम्हाला, गरजेचं असतं. वस्तूंचं कंपन होत असतं तोपर्यंत आपल्याला ध्वनी ऐकू येतो. कंपन थांबलं की ध्वनीही बंद होतो. ते जे स्टार्टिंगला मी खाली पडलेल्या ताटाबद्दल बोलले होते, जर आपल्याला तो आवाज थांबवायचा असेल तर आपण काय करू, लगेच त्या ताटाला धरून घेऊ. धरल्यामुळे काय होणार आहे, कंपन बंद होणार आहे आणि कंपन बंद झाल्यामुळेच आपल्याला साऊंड, ध्वनी लहरी येणं आपल्या कानापर्यंत बंद होणार आहे. म्हणजे तुम्ही कधी समजा कधी DJ ऐकला असेल गणपतीमध्ये किंवा आता समजा दांडियामध्ये, लग्नामध्ये, जेव्हा कधी आपण DJ ऐकतो आणि घरात जरी बसलेलो असतो तरी आपल्या घराच्या भिंती हादरतात. हादरणं म्हणजे काय, कंपन होणं. तर ह्या ज्या लहरी असतात, साऊंड वेव्ज, ह्या ज्या कोणत्या मीडियममधनं वाहत असतात त्याला कंपन करत असतात, हे लक्षात घ्या तुम्ही.
पुढे आता आपण ध्वनीबद्दल सगळं बघितलेलं आहे. आता आपण कसा हा ध्वनी प्रोड्यूस करतो, मी जे बोलत आहेत म्हणजे मी काय करत आहे, ध्वनी लहरीच मी काढत आहे ना, म्हणजे बोलत आहे, तर तेच काय आहे ते आपण बघूया आता इथे. ध्वनीच्या पूर्ण अभ्यासाला आपण ध्वनिशास्त्र असं म्हणतो आणि ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजली जाते. आता इथे तुम्हाला काय काय लक्षात घ्यायचं आहे, मी सगळ्यात स्टार्टिंगला म्हटलं होतं आपण जे जेवण करतो ते आपण कोणत्या घटक, कोणत्या एककामध्ये मोजतो, कॅलरीज, लक्षात ठेवा. फोर्स कशामध्ये, कोणत्या SI युनिटमध्ये मोजतो आपण, न्यूटॉन. वर्क जूलमध्ये, एनर्जी पण जूलमध्ये. आणि आज आपण नवीन काय शिकलो आहोत, साऊंड आपण डेसिबलमध्ये मोजतो. ओके, आणि हे त्याचं एकक आहे. आपल्या घशातील, आता आपण कसा साऊंड प्रोड्यूस करतो ते बघत आहोत. आपल्या घशातील स्वरयंत्रामध्ये असणाऱ्या ध्वनितंतूच्या कंपनामुळे ध्वनी निर्माण होतो. स्वरयंत्रातून निघणाऱ्या ध्वनीचा दर्जा ध्वनितंतूच्या ताठरपणावरती अवलंबून असतो. काही कळलंय का? नाही कळालं. हे बघा, मी तुम्हाला स्टार्टिंगला ट्रॅकिया सांगितला होता, तर तो जो ट्रॅकिया जो आपल्या गळ्यात असतो तिथेच आपले हे स्वरतंत्र म्हणजे व्हॉइस बॉक्स किंवा वोकल बॉक्स तिथे आपला स्थितीत असतो आणि त्यामध्ये ध्वनितंतू असतात. हे ध्वनितंतू कसे असतात, जर तुम्ही कधी गिटार पाहिली असेल किंवा तानपुरा पाहिला असेल किंवा वीणा पाहिली असेल तर त्यावरती तुम्ही ह्या अशा स्ट्रिंग्स पाहिलेल्या असतात. ठीक आहे, तर ही अशी स्ट्रिंग जी असते ती आपल्या म्हणजे तीच आपली ध्वनितंतू असते. आता दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला इथे कळायला पाहिजे की ज्या स्त्रिया असतात त्यांच्या ज्या ह्या ध्वनितंतू असतात, वोकल कॉर्ड्स ज्या असतात त्या खूप ताट अशा असतात, म्हणजे खूप टाईट असतात. त्या टाईट असल्यामुळे तुम्ही विचार करा, जर ह्या गिटारची जी ही स्ट्रिंग आहे ती टाईट जर असली तर तिचा खूप शार्प असा आवाज येणार आहे, आणि जर ती गिटारची स्ट्रिंग थोडी ढिल्ली असली तर तिचा आवाज असा शार्प नाही येणार आहे, थोडा जड असा येतो. तर तेच आपल्या घशामध्ये पण हेच विज्ञान आहे. स्त्रियांचं ज्या ह्या स्ट्रिंग्स असतात त्या खूप ताट अशा असतात, म्हणून जेंट्सपेक्षा स्त्रियांच्या आवाजामध्ये पिच हाय असतो आणि जे जेंट्स असतात त्यांचे जे ध्वनितंतू असतात ते ताठरता त्यांच्यामध्ये कमी असते, म्हणून त्यांच्या आवाजाला जडत्व जास्त असतं, पिच कमी असते. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत जर कोणताही MCQ तुम्हाला सोडवायचा असेल तर. तेच इथे दिलेलं आहे की स्वरयंत्रातून निघणाऱ्या ध्वनीचा दर्जा ध्वनितंतूच्या म्हणजे ह्या ज्या स्ट्रिंग्स आहे याच्या ताठरपणावर अवलंबून असतं. जर ताठरपणा जास्त असेल तर पिच हाय असते, म्हणजे आवाज शार्प असतो, आणि जर ताठरपणा कमी असेल तर पिच कमी असते, आवाज जड असतो, शार्प नसतो. ठीक आहे, ओके, आता आपला ध्वनी कसा आपण प्रोड्यूस करतो ते आपण बघितलेलं आहे. आता आपल्याला तो ॲक्च्युली ऐकू कसा येतो ते आपल्याला बघायचं आहे. तर ध्वनी स्तोत्राचे कंपन होऊ लागते. मी ते परातीचंच एक्झाम्पल घ्या. ध्वनीचा तो स्रोत आहे, ती परात जी आहे ती ध्वनीचा स्रोत आहे, तिचं कंपन होत आहे. कंपन झालं की त्याच्या लगतच्या हवेचाही कंपन होतो. त्याच्या लगतची हवा म्हणजे इथे यांनी हवा दिलेला आहे, पण जर सॉलिड असेल, खालची जमीन काय आहे, स्थायू आहे, त्याच्यावरती असेल तर तिचं कंपन होऊ लागतं. जर का ती पाण्यात असेल त्याचं कंपन होतं. जी कोणती बाजूची सराउंडिंग आहे तिचं कंपन होतं. ती परात काय करते, जी कोणती सराउंडिंग आहे तिचं कंपन करतं. मग ध्वनी स्तोत्रापासून सर्व दिशांना ध्वनीच्या कंपनाची लाट पसरते, आपण बघितलं आहे ते. या लाटेलाच ध्वनी लहरी असं म्हणतात. इथपर्यंत आपण बघितलं आहे. आता या ध्वनी लहरी आपल्या कानांपर्यंत पोहोचतात. आता आपल्या कानामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट, आपल्या कानाच्या पोकळीमध्ये कानाचा पडदा असतो, जिला आपण इयर ड्रम, डायफ्राम, जर हे आलं ऑप्शनमध्ये तर हे पण तुम्ही ओके करू शकता. हा जो पडदा आहे तो पण ह्या ध्वनी लहरी हलवतात, म्हणजे त्याचं पण कंपन होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जिथे कुठे या ध्वनी लहरी जात आहेत त्या स्वतः व्हायब्रेट होतात आणि इतर वस्तूंना पण ते व्हायब्रेशन करतात. तर आपल्या कानाचा जो पडदा आहे त्याला व्हायब्रेट करतात आणि कानाचा पडदा आपल्या चेतातंतूंद्वारे आपल्या ब्रेनला सांगतात की आता ध्वनी आपल्याला ऐकू येत आहे. तर रोल कशाचा महत्त्वाचा आहे? इयरड्रमचा, चेतातंतूंचा. ठीक आहे, लक्षात घ्या. मग कानातील पोकळीत नाजूक पडदा असतो, तो कंपन पावतो. या कंपनामुळे निर्माण होणारी संवेदना कानातील चेतातंतूंद्वारे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचते आणि आपल्याला ध्वनी ऐकू येतो. ध्वनीचा प्रसार वायूपेक्षा द्रवातून तर द्रवापेक्षा स्थायूतून अधिक आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, सॉलिड, लिक्विड, गॅस. 1, 2, 3 लक्षात घ्या. आणि व्हॅक्यूममध्ये हे जे ध्वनी लहरी आहेत त्या प्रसार करू शकत नाही. तर I think आपला धडा इथे झालेला आहे. आणि एक गोष्ट तुम्ही इथे अजून एक लक्षात घ्या की मानवी कान जो आहे आपण किती ते किती डेसिबलपर्यंतचा आवाज ऐकू शकतो, किती हर्ट्सचा आवाज ऐकू शकतो. तर 20 हर्ट्स टू 2000, सॉरी 20,000 हर्ट्स पर्यंतचा आपण आवाज ऐकू शकतो. ह्यापेक्षा खालचा आवाज 19 हर्ट्स पण आपण ऐकू शकत नाही आणि 21,000 हर्ट्स पण आपण ऐकू शकत नाही. यापेक्षा खालच्या आवाजाला आपण इन्फ्रा साऊंड, इन्फ्रा म्हणजे काहीतरी कमी, जो आपल्या कानांना ऐकू येत नाही असा हा कमी साऊंड आहे इन्फ्रा साऊंड. आणि ह्यापेक्षा जास्त साऊंड म्हणजे अल्ट्रा साऊंड. ओके, आता जर तुम्ही कधी दवाखान्यात जाऊन सोनोग्राफी, त्यालाच आपण अल्ट्रासाऊंड म्हणतो, ते केलं असेल तर हे 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त ध्वनी लहरीचा उपयोग करून आपण अल्ट्रासाऊंड प्रोसिजर फॉलो करतो. या अल्ट्रासाऊंड प्रोसिजरने आपल्याला काय कळतं? हे साऊंड वेव्ज असतात, एक्सरेज वेगळे, हे साऊंड वेव्ज आहे आणि यानुसारच आपल्याला जी कोणती चिकित्सा करायची असेल ती आपण करू शकतो. तर लक्षात घ्या, अल्ट्रासाऊंड म्हणजे 20,000 हर्ट्सपेक्षा जास्तीचा साऊंड. ओके, तर हा लेक्चर किंवा हा धडा आपण इथे संपवत आहोत. पुढच्या लेक्चरसाठी उद्या पुन्हा जॉईन व्हा. जर तुम्हाला लेक्चर्स आवडत असतील, ही शृंखला आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत पण ही लिंक शेअर करा. Okay, thank you, thank you so much.